कुछ देर तक खामोशी है, फिर कानों में शोर आएगा. तुम्हारा तो सिर्फ वक्त है, हमारा दौर आएगा. ये तो वक्त ही है. मैं आपको जो ये बता रहा हूं, हे जे मी बोलू लागलो तुम्हाला, काही लोक एखादा नाला जसा खडखड करतोय तसा खडखड करू लागले. अरे आम्ही इथे बसलेले सर्व समंदर आहे, यांना हलवणं कोई एखाद्या तात्पुरत्या डेली वेजेसच्या माणसाचं काम नाही आहे. राजकारणी सर्व असतात. राजकारणामध्ये प्रत्येक माणूस आपल्या जागेवर राजकारण करतोय. मला अनेक लोकांनी सांगितलं का साहेब तुमचा निर्णय जो असेल आम्हाला मान्य असेल. माझा निर्णय तोच आहे, आज बी आहे का जोपर्यंत सन्माननीय एकनाथ शिंदे साहेबाचा विश्वास माझ्यावर आहे तोपर्यंत मी त्यांचाच आहे, त्याच पक्षात राहणार, कुठेही नाही. ज्या दिवशी त्यांचा विश्वास संपल त्या दिवशी तुमच्या सर्वांच्या आदेशाचा पालन करल. अजून मुख्यमंत्री देवेंद्रजीचा विश्वास माझ्यावर आहे, अजितदादांचा आहे. तर या राजकारणामध्ये पद येतात, पद जातात, परंतु पद नसताना इतक्या मोठ्या या मैदानावर पहिले स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे साहेबांची सभा व्हायची, त्याला लोक यायचे आणि ती चर्चा पुऱ्या वर्षोन वर्ष चालवायची. आज काही नाहीये, मी एक साधा कार्यकर्ता आहे, पण ह्या पुऱ्या ग्राउंडमध्ये चार वाजेपासून जे हे कार्यकर्ते आलेले आहे, हे कार्यकर्त्याची उपकाराची परतफेड प्रत्येकाला प्रत्यक्ष अप्रत्यक्ष मदत करण्यासाठी मी कुठेही कमी पडणार नाही. मी तुमचा मित्र म्हणून, तुमचा एक दोस्त म्हणून, तुमच्या परिवाराचा सदस्य म्हणून ज्या पद्धतीने काम करतात त्या पद्धतीने मी तुमच्या घराचा परिवाराचा सदस्य म्हणून काम करण्यामध्ये कुठेही कमी पडणार नाही. मला काही अनेक लोकांनी अनेक गोष्टी लिहून दिल्या का तुम्ही याचा खुलासा करा, त्याचा खुलासा करा. मी म्हणलं माझा सत्कार ज्या मित्रांनी ठेवलेला आहे फक्त मी त्या मित्रांचाच खुलासा करणार. ठीक आहे, त्यांचा काही अपेक्षा जरूर आहे, परंतु मलाही पाच वर्ष मंत्री म्हणून काम करण्याची संधी मिळाली. पुढच्या वेळेस काय होईल अडीच वर्षानंतर हेही आज सांगता येणार नाही, कारण की राजकारणामध्ये कधीही त्या गोष्टी पुऱ्या होत नाही जे आश्वासन दिल्या जातात. मलाही त्याची जाणीव आहे. आमच्या नेत्यांनी सर्वांना सांगितलं की अडीच वर्ष हे राहतील, अडीच वर्ष ते राहतील. आता अडीच वर्ष तुम्हालाही थांबावं लागेल अनेकांना, परंतु मी काम करायला कुठं कमी पडणार नाही. मी मंत्री राहिलो ना चार वेळेस, मी ज्या ज्या जिल्ह्याचा पालकमंत्री राहिलो त्या त्या जिल्ह्यामध्ये या सत्तेचा शंभर टक्के विजय झालेला आहे. तुम्ही यामध्ये तुम्ही पराजय झाले असतील या स्टेजवर बसलेले काही आमचे मित्र डॉक्टर दिनेश, परंतु मी माझे कर्तव्य पार पाडताना ही गवाही देतो का मी धुळ्याचा पालकमंत्री होतो, त्या ठिकाणी शंभर टक्के आमची महायुती निवडून आली. मी हिंगोलीचा पालकमंत्री आहे त्यावेळेस होतो, तिथेही शंभर टक्के निवडून आले. आणि संभाजीनगर औरंगाबादचा पहिला पालकमंत्रीचा सन्मान मला मिळाला, तिथेही शंभर टक्के आले. अरे किती कोण इतका नशीबवान असन मनाजीराव का मी पहिला पालकमंत्री, हा जिल्ह्याची स्थापना झाल्यानंतर मी पहिला पालकमंत्री.